तो बघा तिथे मिल्का आहे, हा सोन्या, हा सुंदर आणि हा सर्जा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचं स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या जयंत दादाचे बैल आहेत त्यातला सोन्या आहे ना, हा पोहणीला जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की पोहणी कशा प्रकारे केली जाते, मग त्याला शिकवणार आहे आणि मग परत त्याला घरी घेऊन येणार आहे. तर आपण या ब्लॉगमध्ये सर्व काही पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता आपण या ब्लॉगची सुरुवात करूया. हा बघा सोन्या, आणि हा आता पोहणीला नेत आहे. डेंजर आहे, आपण लांबूनच व्हिडिओ काढत आहे. तर जयंत दादानी पाक धरलेली पुढची आणि भावेश दादानी पाठची पाक धरलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की बैल कसे पोहणी करतात. हा बघा सगळ्यात डेंजर बैल सरकार, आणि कधी पण रागवतच असतो. तर हे बघा आपण चाललो आहोत तलावापाशी आणि मी दाखवतो मित्रांनो की बैल किती एन्जॉय करतात पाण्यात गेल्यावर. बाबा मित्रांनो, हा बैल बघा किती मोठा आहे आणि आपल्या गोराई गावामध्ये गोराई बीच येथील शर्यत होत असतात, त्यात हा बैलला खूप जबरदस्त पडतो. बाकी मला इतकं काय डिटेल्स माहिती नाही, हे जयंत दादाचे बैल आहेत, त्यालाच माहिती आहे, आपण विचारू त्याला कधीतरी. फिलहाल आज मी तुम्हाला आता हा बैल कसा पोहणी करतो मी तुम्हाला दाखवतो आता. तर आता आम्ही त्याच रस्त्यावर आहे, मार्गावर आहे.
हा आमचा बैल सोन्या, गोराई बीचचा किंग, पहिल्या नंबराचा मानकरी सोन्या. ए सोन्या, याची किंमत सध्या 2 लाख रुपये केलेली आहे, पण आम्हाला हा बैल नाही द्यायचा आहे.
तर आता आपण जवळ आलेलो आहोत. हे बघा, हे कुलवेम तलाव आणि हे बघा, हे तलावाचाच भाग आहे. इथे आपला हा सोन्या मस्त पोहणार आहे, एन्जॉय करणार आहे एका अर्थाने. कशाला गरमीचा माहोल आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतो
त्याला आता उद्या शर्यतीसाठी न्यायचं आहे.
सिस्टम कशी आहे इथे. बघा,
आता त्याला पावती लागतो.
हे बघा, सुरुवातीला पाणी पितोय आणि मग जयंत दादा तिकडनं एक पाक वडून आत नेणार आणि हे दोघं पण पवणार आहेत, हा भावेश आणि अक्षय. ते बघा, मस्त वाटतं एकदम.
चल घे घे, नंतर पिऊन दे. पोट ताट करेल.
आणि हे बघा, गेला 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 पाण्यात. हे बघा, हा बघा, मस्त एकदम फुल मजा घेत हा बघा. सोन्याला पण किती मजा वाटत असेल असे गरमीमध्ये थंड थंड पाणी, त्यात स्विमिंग, फुल मजा करतोय. बघा बघा, माझ्याकडे येतोय. बघा बघा बघा, ये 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 इकडे ये. मस्त बघा, त्यांनी 360 डिग्री सर्कल घेतला बघा. हा बघा, हा बघा, जवळ आला बघा. मला पण बघतोय आणि स्विमिंग पण करतोय. आला वरती.
बघा जयंत दादाला एकदम जवळ घेतो, बाकी कोण असेल तर फणा काढेल, लांब ठेवणार, पण जयंत दादाला एकदमच जवळ घेतो. बघा हे असं प्राणीप्रेम पाहिजे. आणि हे बघा हे दोघं आलेले आहेत पाक पकडायला. व थोडा पाणी पण पितोय. जयंत दादा, आता शर्यत कधी आहे?
आता ह्या महिन्यामध्ये होईल.
या महिन्यामध्ये होणार आहे मित्रांनो, गोराई गावामध्ये, गोराई बीच येथील. आणि मी ह्याला पडताना पण बघितलंय, खूप छान पडतो हा बैला.
सोन्या
दे, मी ना जवळ करणार.
आणि त्या भावेशनी एक पाक धरलेली आहे, एक अक्षयला दिलेली आहे.
हा बस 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 रे शांत.
आणि खरंच बैलाला ना खूप मजा आली,
शॅम्पू नाही बघ.
आपल्याला फील येतंय इकडनाच बघून. आता बघा जयंत दादानी शॅम्पू घेतलाय.
दुसरं कुठे दुसरे कुठे ठेवले जो शॅम्पू?
अच्छा
मी थोडी घेतलेले शॅम्पू, माझ्याकडे शॅम्पू नव्हते.
हे बघा आता शॅम्पू लावलेला आहे बैलाला, जेणेकरून जे पण काय घाण वगैरे असेल ते निघून जाणार आणि चकचकीत आपल्याला सोन्या पाहायला भेटणार.
अक्षय कोण? कोणता?
आणि बैल पण एकदम रिलॅक्समध्ये आहे बघा, थोडं पण काय हे नाही करत आहे.
हे सोन्या कपडा
मला बघतोय कॅमेरामध्ये आणि एन्जॉय करतोय तो पण. हाय सोनिया.
गप सोन्या कपडे. हा हा बस बस कर लागेल.
जयेश पाटीलचा सोन्या आणि हा आमचा सोन्या.
अक्षय का बोलला तू? परत बोल.
जयेश पाटीलचा सोन्या आणि हा आमचा सोन्या.
जयेश पाटीलचा एक सोन्या आणि जयंत दादाचा एक सोन्या.
तो 50-50 ने हा 3000.
अच्छा, तो जयेश पाटीलचा जो सोन्या आहे तो 50-50 आणि जयंत दादाचा सोन्या आहे तो 3000.
50 आणि हा
वा. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा बैल पडताना बघायचा आहे तर तुम्हाला गोराई बीचला यावं लागेल.
तुम्ही सोन्याला पडताना बघा कसा पडतोय.
आणि जयंत दादाकडे आता फिलहाल हाच नाही आहे, अजून 5 जबरदस्त बैल आहेत. आपण कधीतरी एक ब्लॉग बनवू भारीवाला, त्यामध्ये आपण सविस्तर सर्व माहिती देऊ.
तुम्ही कधी व्हिजिट करा गोट्यावर.
आणि जयंत दादाच्या घरी तुम्ही कधी पण येऊ शकतात बैल बघायला, तुम्हाला नाराज नाही करणार, बरोबर ना?
हा नक्की.
भावेश तर अलगच मजा घेतोय बघा. आणि जयंत दादांनी मस्त एकदम पूर्ण बैलाला स्वच्छपैकी स्नान दिलेलं आहे मस्त एकदम. तर आता ह्याला आपण घरी नेणार ना आता डायरेक्ट, तर आता डायरेक्ट घरी शेकवायला.
हा शिकवायला
हा तुम्हाला ना मी आता शेकवणार आहे, ते शेकवण्यामध्ये काय असतं हे तुम्हाला मी दाखवतो. तो बघा, हा मलाच बघतोय कॅमेरामध्ये.
सर्जाचं टाका वेगळं.
सौरव ते परत
पाक धर, पाक सोडलं मी.
आणि आता बैल स्वच्छपैकी न्हावून झालेला आहे. वाव, काय दिसतोय बघा मस्त एकदम.
चप्पल ब्रँडेड आहे.
गाडी कशी वॉशरूम मधून एकदम स्वच्छ येते, जसा बैल मस्त जयंत दादानी बघा एकदम त्याला धुलेला विलेला आहे मस्त एकदम. आणि तो पण मनामध्ये खूप हसत असणार की हा मजा आली आज भाई उन्हाळ्यात स्विमिंग. हा बघा सोनिया 3000, बरोबर ना?
फर्स्ट नंबराचा, पहिल्या नंबराचा मानकरी आहे.
आता मित्रांनो बैल झालेला आहे रेडी आणि आता शेकवायचं प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो की शेकवणं का गरजेचं असतं ते आपल्याला जयंत दादा थोडक्यात सांगेल, पण आता मी तुम्हाला दाखवतो की शेकवलं कसं जातंय बघा. आता न्हावून आलेलं आहे याला मस्त. हा बघा थोडा मस्ती करतोय हा. हे बघा, हे आता शेकवलं जातंय.
तसा बघायला गेला तर बैल जास्त हे त्रास देत नाहीये. आता कसा घरातला फॅमिली मेंबर झाला ना तो.
Sir hello.
आणि शेकून झालेलं आहे. आता याला आपल्या स्थानी घेऊन जात आहेत. आणि फायनली बैलाची पोहणी झालेली आहे.
हा बघा वाघ.
आणि हा बघा हा सरकार ना खूप डेंजर आहे.
हा
सोडू सोडू, हा सोडू सोडू बाय.
तर आता त्याच्या स्थानी आपण लावत आहे. हा बघा सोन्या 3000. आता जयंत दादा आणि अक्षय दादा याला आपल्या जागेवर बांधणार आहे बघा. आणि बैल बघा किती मस्त एकदम चकचकीत दिसत आहे बघा. वा रे वा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पाहिलोय, त्यांनी लात मारली आहे. मित्रांनो हा बघा हा सरकार शंभू गेलाय पोहणी करायला. आपल्याला मिल्का पाहायला भेटतो. सोन्या तर आपण पाहिलाच आहे आणि सुंदर. आणि लास्टचा आपण बैल पाहणार आहोत तो म्हणजे सर्जा. हे बघा तो बघा तिथे मिल्का आहे. हा सोन्या, हा सुंदर आणि हा सर्जा. तर आज आपण सोन्या कसा पोहणी करतो ते पाहिलंय. तर हे बघा मस्त एकदम पूर्ण बैलांचा इथे आपल्याला शोरूम पाहायला भेटतो. हा बघा मित्रांनो सरकार, हे बघा राग बघा याला किती आहे तो बघा, सगळं स्क्रॅच मारतोय बघा. अक्षय अरे बोल, अरे बोल ना, अरे शिकवायचं कारण काय बोल, अरे बोल भावेश, शिकवायचं कारण काय होतं?
मग तो घेऊन चाललाय गाडी.
हट, अरे सांग.
अरे शेकवायचं कारण काय होतं? मित्रांनो, आता जयंतदादाला विचारू की बैलांना शेकवायचं रिझन काय होतं, तर हे कारण जयंतदादाला विचारू. तर जयंतदादा, आपण का बैल शिकवलं होतं?
आता बैलांना प्रॅक्टिस दिली, त्याच्यानंतर मग त्यांचं अंग कसं हे होतं ना, जे हा टाईट होतं, हा तर ते अंग फ्री होण्यासाठी म्हणजे आपण शेक देतो त्यांना.
टाईट होतं ते, टाईट राहतं फिट, म्हणजे बैल फ्री झाले. आणि आता शर्यतला कधी निघतील आता हे सोन्या आपला?
हा, बैल फ्री झाले पाहिजे. आता म्हणजे कसं आहे माहिती आहे, आम्ही प्रॅक्टिस 2 दिवस आड करून तिसऱ्या दिवशी त्यांना प्रॅक्टिस देतो आणि चौथ्या दिवशी पवनी टाकून त्यांना शेक देतो.
आणि आपण हा हा मग आता ही आपण पोनी केली, ही प्रत्येक दिवशी करतो की एक ठराविक आपण
हा, नाही नाही नाही, तिसऱ्या नाही तर चौथ्या दिवशी त्यांना पवनी आणि शेक देतो.
एक द्यायचं आपण.
हा हा हा.
तर बघितलं मित्रांनो, आपण पाहिलं की पोनी आणि शेकवायचं कारण जयंतदादांनी नीट छानपैकी सांगितलेलं आहे. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, जय जय महाराष्ट्र. असं बोलू हा बैल दिसतोय, आवाज आहे का?